आज आपल्यासमोर अच्युत पाटील आहेत. पाटील साहेब, जे पेण मतदार विधानसभेची जी काही रणधुमाली चालू आहे, त्यामध्ये तीन उमेदवार आपले आहेत. एक अतुलदादा म्हात्रे, दुसरं प्रसाददादा भोईर आणि तिसरे माजी आमदार रविशेठ पाटील. तर ही रणधुमाली जी चालू आहे, याबद्दल काय सांगाल?
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी अच्युत गजानन पाटील, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना शिव वाहतूक सेना रायगड जिल्हा अध्यक्ष. सध्या तरी शिवसेनेचं एवढं पेण विधानसभेतलं जे कार्य किंवा प्रसाददादाचं जे तरुणांमध्ये वाढती इमेज पाहता 100% प्रसाददादा निवडून येतील यामध्ये काय दुजमत नाही आहे. तसेच शिवसैनिकांनी म्हणजे स्वतःचा उमेदवार म्हणून जी धावपळ केली आत्तापर्यंत, आता आम्ही पेण शहरामध्ये पण काम करत असताना प्रत्येक वार्डमध्ये, प्रत्येक विभागात जाऊन प्रत्येक घरोघरी हे केलं, तर लोकांचा म्हणजे पब्लिकमधनं हे आहे की नाही, आता बदल हवा, घडायलाच हवा आणि यावेळेला प्रसाददादा 100% निवडून येतील याची आम्हाला तरी गॅरंटी वाटते.
साहेब, गेले मागील वर्षामध्ये विकास झाला, विकास झाला, विकास झाला असं चर्चेत येतो आहे, परंतु हा विकास झाला नेमका कुठे, त्याबद्दल काय सांगाल?
हो, आता ही वेळ नाही आहे विकासाबद्दल बोलण्याची. आमचे उमेदवार प्रसाददादा यांचंच आहे की निगेटिव्ह बोलण्यापेक्षा पॉझिटिव्ह बोलूया. आपल्याला मतदान कसं पूरक होईल, पोषक होईल किंवा मतदारांपर्यंत कसं पोहोचू किंवा मतदारांना कसं नवीन पुढचं हे आपण वाढू शकतो मतदारांच्या अपेक्षा की उच्च शिक्षित उमेदवार आहे, तुमचा फ्युचरमध्ये तुमच्या येणाऱ्या पिढीचा जर काय विकास बघायचा असेल तर असं उच्च शिक्षित आणि एक दांडगा उमेदवार जो ज्याला प्रशासनाची जाण आहे, सगळ्या गोष्टींची, इंडस्ट्रीयल हे आहे, तो ॲडवायझर आहे. तर खरोखर आत्ताच्या सध्याच्या म्हणजे तरुणांना, बेरोजगार तरुणांना, आपले तर JSW आहे पण नोकऱ्या नाही आहेत, तर बेरोजगारीचातून एक नवीन आशेचा किरण म्हणून तरुण मंडळी प्रसाददादाकडे बघतायत. आणि आम्हाला असं भाग्य लागलं की प्रसाददादासारखा उमेदवार आम्हाला भेटलं, त्याच्यामुळं आमची 100% काम करण्याची स्फूर्ती वाढली.
शिवसैनिकांना काय संदेश देणार तुम्ही?
शिवसैनिकांना एकच संदेश की एवढ्या दिवस मेहनत केलीत, फक्त शेवटचे 2 दिवस राहिलेत. खूप मेहनत घेतली, तशीच मेहनत मतांमध्ये कशी उतरता येईल याचं फक्त शिवसैनिकांनी प्रत्येकाने आपला म्हणजे आपण स्वतः उमेदवार आहोत याचं हे ठेवून करावं, काम करावं.
धन्यवाद साहेब.
शिववाहतूक सेना महाराष्ट्राचे महेश पोरे दादा आहेत. दादा, काल दिलीप पाटील यांनी जो जाहीर पाठिंबा दिला होता अतुलदादा म्हात्रे यांना, त्याबद्दल काय सांगाल?
आमच्या शिववाहतूक सेनेच्या महाराष्ट्राचा अध्यक्ष डॉक्टर महेश सुधाकर पोरे मी स्वतः असून माझा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाचे उमेदवार श्री प्रसाददादा भोईर यांना जाहीर पाठिंबा आहे, असं आम्ही पत्रक अख्ख्या महाराष्ट्रामध्ये काढलेलं आहे. आणि सदरचा जो इसम आहे तो महाराष्ट्र वाहतूक सेनेचा रायगड जिल्हा संघटक आहे. त्यांनी त्याच्या पद्धतीने पाठिंबा दिला आहे, त्यामुळे त्याची पक्षातनं हकालपट्टी पण केली आहे, त्याबाबतचं पत्र पण निघालेलं आहे.
दादा, तेही असं सांगितलं होतं की मी शिववाहतूक सेनेचा अध्यक्ष आहे, असं ते सांगितलं होतं.
नाही, ते खोटं आहे. शिववाहतूक सेनेचा मी अध्यक्ष आहे, ते महाराष्ट्र वाहतूक सेनेचे रायगड जिल्हा संघटक आहेत.
मग ह्या दोन संघटना आहेत की एक संघटना आहे?
दोन संघटना आहेत त्या. ती त्यांची संघटना वेगळी आहे, आमची संघटना वेगळी आहे.
म्हणजे त्यांच्या संघटनेमार्फत तेही जाहीर पाठिंबा असा केला आहे.
त्यांनी दिलेला आहे त्यांनी.
तसं त्यांना पत्र वगैरे दिलं होतं का तसं?
कुणी?
जाहीर पाठिंबाचं.
नाही, ते काय मला माहीत नाही. आम्ही पत्र दिलं आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे जे मशालीचे उमेदवार आहेत प्रसाददादा भोईर यांना आमचा पाठिंबा असणार आहे. आमचे रायगडमधले सर्व कार्यकर्ते त्यांचे काम करत असून सगळे पदाधिकारी काम करत आहेत. महाराष्ट्रातले सगळे माझे पदाधिकारी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचं काम करत आहेत.
आज रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष सुरेंद्रदादा म्हात्रे यांनी एक पत्र काढलं होतं की दिलीप पाटील यांना पक्षातून काढण्यात आलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हे खरं आहे, पक्षाशी ज्यांची गद्दारी केलेली आहे त्यांना पक्षातनं काढून टाकणार, पक्षात त्यांना परत स्थान देणार नाही कोण.
धन्यवाद दादा.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.